नुकतंच केंद्र शासनाने इयत्ता पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा निर्णय रद्द केलाय. त्यानुसार आता पाचवी आणि आठवीतील विद्यार्थी परीक्षेत नापास झाल्यानंतर त्यांना आणखी एक संधी दिली जाणार असून त्यातही नापास झाल्यास विद्यार्थ्याला त्याच वर्गात बसावं लागणार आहे. हाच निर्णय राज्य शासनानेही गेल्या वर्षी घेतला होता. मात्र शासनाच्या या निर्णयामुळे एक नवीन मुद्दा चर्चेत आलाय. जर विद्यार्थी वारंवार नापास झाला तर त्याचं पुढं काय? त्याच संदर्भात आपण या व्हिडिओतून सविस्तरानं जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे भिंगारे आणि तुम्ही पाहताय EduVarta news. महाराष्ट्रासह इतर काही राज्यात हा निर्णय गेल्या वर्षी घेण्यात आला होता. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये पाचवी आणि आठवीतील काही विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. त्यांच्यातील काही विद्यार्थी दुसऱ्या संधीनंतर पास झाले तर काही पुन्हा एकदा नापास झाले आणि इथूनच नवीन मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे विद्यार्थी वारंवार नापास झाला तर काय करणार? विद्यार्थ्यांना पास होईल एवढं शिकवणं, त्यांचा अभ्यास घेणं याची जबाबदारी कोणाची आहे? विद्यार्थी नापास व्हायला शिक्षकांची अकार्यक्षमता कारणीभूत असणार नाही का? विद्यार्थी अभ्यासात कुठे कमी पडतोय याची पूर्ण कल्पना शिक्षकांना असते. जर शिक्षकांच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थी नापास होत असतील तर त्यांचं काय होणार? या प्रश्नाने एकूणच विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. यामध्ये शिक्षकांची जबाबदारी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अपवाद सोडले तर एक दोनहून अधिक विद्यार्थी वारंवार नापास होणं हे शिक्षकांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. नव्या धोरणानुसार मुलांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी केंद्र सरकारनं उचललेलं हे पाऊल आवश्यक आहे. मंत्रालयानं विशेष करून पाचवी आणि आठवीवर लक्ष केंद्रित केलंय. त्याचं कारण म्हणजे पायाभूत शिक्षणाच्या दृष्टीनं हे वर्ग महत्वाचे मानले जातात. या नव्या धोरणामधून विद्यार्थी आणि शिक्षकांना अभ्यासाप्रती अधिक जबाबदार बनवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. समजा पुनर्परीक्षेनंतर एखादा विद्यार्थी पुन्हा अनुत्तीर्ण झाला तर त्याला त्याच वर्गात ठेवलं जाणार आहे. या काळात शिक्षक विद्यार्थ्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच शिक्षक विद्यार्थ्यांच्या पालकांशीही समन्वय साधणार आहेत. या पद्धतीमुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक कामगिरी सुधारेल आणि त्याला आवश्यक असलेल्या गुणांची पूर्तता होईल. त्यामुळे जेवढे प्रयत्न विद्यार्थ्याला करावे लागणार आहेत तितकेच शिक्षकांना आणि पालकांना घ्यावे लागणार आहेत. तुम्हाला केंद्रानं घेतलेल्या या निर्णयाविषयी काय वाटतं ते आम्हाला खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा EduVarta news.